श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, या ठिकाणी मी माझ्या एक वर्षाच्या मुलीसाठी खण फॅब्रिकपासून परकर पोलकं स्टिच करत आहे आणि ते स्टिच करण्यासाठी या ठिकाणी मी खण फॅब्रिकसारखंच लाल कलरचा अस्तर घेतलेला आहे आणि ते अस्तर चार फोल्डमध्ये अशा पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे, पुढे अडीच इंचावरती मार्क केलेला आहे, म्हणजे स्टार्टिंगपासून टोटल साडेचार इंच. त्याच्यानंतर गळ्याची उंची तीन इंच, मुंडा साडेचार इंच, त्याच्यानंतर चेस्टचा चौथा भाग मी या ठिकाणी सातपर्यंत घेतलेला आहे, थोडंसं मोठंच. त्याच्यानंतर एक इंचावरती मुंड्याला अशा पद्धतीने गोलाकार देऊन घेतलेला आहे. गळ्याला देखील अंदाजे गोलाकार करून घेतलेला आहे. तुम्हाला ज्या डिझाईनमध्ये गळा पाहिजे त्या डिझाईनमध्ये तुम्ही गळा ड्रॉ करू शकता. आणि उंचीसाठी या ठिकाणी मी तिचा जो जुना टॉप होता घागऱ्यावरचा तोच ठेवलेला आहे आणि त्याच्यावरूनच मार्किंग करून घेतलेला आहे. फक्त थोडंसं ॲड केलं मार्जिनसाठी. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला मेजरमेंट वगैरे घेता येत नसेल, म्हणजे आता ज्यांना स्टिचिंगबद्दल माहिती आहे त्यांच्याबद्दल नाही बोलत मी, पण बाकीच्या मैत्रिणींबद्दल बोलते की त्यांच्या पण घरामध्ये जर लहान लहान मुले असतील आणि तुम्हाला पण असे सुंदर सुंदर घागरे घरच्या घरी स्टिच करायचे असतील तर तुम्ही देखील जुना एखादा घागरा असेल त्याच्यावरचा टॉप असा कपड्यावरती ठेवून अंदाजे मार्किंग करून घेऊ शकता आणि त्याच्यानंतर सुंदर असे घागरे किंवा ड्रेस आपल्या लहान मुलांसाठी स्टिच करू शकता. त्याच्यात वेगळं असं काही नॉलेज वापरायची गरज नाही आहे, अगदी सोपं आहे, फक्त थोडंसं लॉजिकली काम करायचं आहे बस. कारण की मला पण ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या डिटेल्समध्ये माहीत नाही, पण मी माझ्या मनाने मला जसं सुचतंय त्या पद्धतीने मी कटिंग स्टिचिंग करून ती वस्तू बनवत असते. तर बघा या ठिकाणी मी अशा पद्धतीचं खण फॅब्रिक घेतलेलं आहे आणि आपण जो अस्तरवरती वरचा टॉप कट केला होता तोच टॉप आपण या ठिकाणी सेम मेन फॅब्रिकवरती देखील कट करून घेणार आहोत. तर तो कट करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा कुठल्याही एका बाजूने आपल्याला अशा पद्धतीने मेन फॅब्रिकची घडी घालून घ्यायची आहे, जी की चार पदरी असणार आहे आपली घडी. आणि त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने वरती अस्तरचा कपडा ठेवून तो थोडासा जास्तच मार्जिन सोडून कट करून घ्यायचा आहे, ज्या पद्धतीने मी दाखवत त्या पद्धतीने. आणि जर तुम्हाला वरच्या टॉपला खालच्या बाजूने काठ पाहिजे असतील तर मी जसा वरती कपडा ठेवलेला आहे अस्तरचा तोच तुम्ही काठावरती ठेवून मग कट करायचा आहे. तर मी या ठिकाणी वरच्या टॉपसाठी काठांचा वापर केला नाही, त्याचं कारण की मी या घागऱ्यासाठी जो टॉप बनवणार आहे त्याला स्लीव्ज लावणार आहे आणि मग स्लीव्जला काठ छान दिसतात, त्याच्यामुळे मग मी काठांचा वापर टॉपला न करता स्लीव्जला करणार आहे. तर बघा अशा पद्धतीने परत चार फोल्ड कपडा करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपला जो दंडघेर असतो बाळाचा त्याच्यात अजून चार इंच ॲड केलेला आहे, जेणेकरून प्लेट्स वगैरे जर टाकल्या तर कपडा कमी पडायला नको म्हणून. आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने बॉक्स तयार करून घेतलेला आहे उंची टाकून आणि त्याच्यानंतर बाहीचा आकार देऊन अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेले आहे आणि वरतून पावणे दोन इंच अंतर सोडून त्याच्यावरती बाहीचा आकार दिलेला आहे. तर हे सगळं मी एखाद्या दिवशी तुम्हाला डिटेलमध्ये एकदम हळू पद्धतीने दाखवेल, पण आता आज मला खूप घाई होती, कारण की संध्याकाळी कार्यक्रम होता सोसायटीमध्ये फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनचा आणि त्याच्यासाठी मला हा घागरा तिच्यासाठी स्टिच करायचा होता. त्याच्यामुळे मग मी खूप घाईघाईत स्टिच करत होते. तर बघा, आता उरलेला जो कपडा आहे त्या कपड्यापासून आपल्याला घागरा स्टिच करायचा आहे आणि त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, तिचा जो आधीचा ड्रेस होता राधाचा तोच या ठिकाणी ठेवलेला आणि त्याच्यानुसारच मार्किंग करून घेतलं. तर या ठिकाणी मला जेवढी उंची पाहिजे आहे बाळासाठी तेवढी उंची मी ठेवलेली आहे आणि थोडीशी एक चार इंच कमीच उंची घेतलेली आहे. त्याचं कारण की वरती आपण परत नॉट ओवण्यासाठी एक पट्टी लावतो आणि ती पट्टी लावल्यानंतर मग परत घागऱ्याची उंची अजून वाढू नये यासाठी आत्ता जे मी कटिंग केलेलं आहे ते थोडंसं कमीच केलेलं आहे चार इंचानी. आणि आत्ता ही जी मी पट्टी कट करत आहे ती पट्टी आपण वरती घागऱ्याला नॉट ओवण्यासाठी जी पट्टी असते त्यासाठी कट करून घेत आहे. तर बघू शकता ती पट्टी डबल फोल्ड करून आधीचा तिचा घागरा होता तो त्याच्यावरती ठेवून बघितला आणि त्याच्यानंतर मार्जिनसाठी पुढे दोन तीन बोटाची जागा सोडली. तर अशा पद्धतीने लॉजिकली आपण कटिंग करू शकतो आणि स्टिचिंगही करू शकतो. फक्त अंदाज घेऊन आपल्याला काम करता आलं पाहिजे, म्हणजे कुठलीही गोष्ट आपण परफेक्ट बनवू शकतो. फक्त कुठलीही गोष्ट बनवताना सगळ्यात आधी आपला स्वतःवरती कॉन्फिडन्स पाहिजे. आता वाजले दुपारचे साडे अकरा आणि आम्हाला हा ड्रेस स्टिच करायचा आहे संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. म्हणजे तो जर बाळ नसतं तर लगेच स्टिच करून झाला असता, पण यशस्वीला विहानला बघून स्टिच करायचा आहे. विहान स्कूलमध्ये गेला आहे, आता पावणे बारा होत आलेत, अजून एक तास आहे माझ्याकडं. हे एक तासामध्ये माझा ड्रेस बाळाला बघून थोडाफार स्टिच करून झाला असता, पण लाईट पण गेली गेली ना लाईट, आता काय करायचं बघूया. आम्ही चारपर्यंत जर आमचा ड्रेस स्टिच करून नाही झाला तर मग आम्ही इथून थोडंसं मेन रोडला शॉप्स आहे तिथं जाऊन नवीन ड्रेस घेऊन येऊ. आणि खरं तर कालच ड्रेस आणायचा होता, पण विहानचे बाबा उशिरा आले आणि त्याच्यामुळे मग सगळे शॉप्स वगैरे बंद झाले होते. आणि आज पण ते सकाळी लवकर गेले आणि ते ज्यावेळेस जातात ऑफिसला त्यावेळेस शॉप्स वगैरे ओपन नसतात. आणि मग मग झालं असं की आता यशस्वीला घेऊन मी एवढ्या लांब जाऊ नाही शकत. समजा गेले पण असते भोसरीमध्ये किंवा जिथे जिथे छान छान कपडे मिळतात त्या शॉपमध्ये, पण परत विहानला स्कूलमधून घेऊन यायचा टायमिंग झाला असता. आणि मग एकटा असतं तर माणूस कसं पण स्कूटीवरती वगैरे जातं, पळत घेऊन येतं. पण आता बाळाला घेऊन स्कूटीवरती जाऊ शकत नाही. आणि जायचं म्हटलं तर एकतर मेन रोडला जायचं म्हटलं पायी जायला लागणार.
आणि दुसरी गोष्ट, कुठं लांब जायचं घ्यायला म्हटल्यानंतर स्कूटी घेऊन जायला लागणार आणि बाळाला घेऊन तर स्कूटीवर जाता येणार नाही लांब. फक्त मी स्कूललाच बाळाला घेऊन जात असते, बाकी इतर ठिकाणी बाळाला म्हणजे स्कूटीवरती घेऊन जात नाही. तोंडातलं बोट काढ काढ, तुला ड्रेस शिवायचा ना. आणि मी तिला परकर आणि पोलकं स्टिच करणार आहे. आणि आज आहे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आणि त्याच्यासाठी मी तिला बनवणार आहे मुक्ताबाई आणि विहानला बनवणार आहे ज्ञानेश्वर. अजून आमची काहीच तयारी नाही आहे, तयारी करायला पण काही नाही, पण दोघांना घेऊन मला बाहेर जाताच येत नाही आहे. कारण काल जायचं म्हटलं तर काल खाली कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला गेलो. आणि आज जायचं म्हटलं तर अजून तासाभराने विहानला आणायला जायचं आहे. आणि विहान स्कूलमधून आल्यानंतर दोघांना घेऊन शॉपिंग करायची म्हटल्यावर लय अवघड जातं, कारण की दोघं पण शांत बसत नाही, मग खरेदी कशी करायची. त्याच्यापेक्षा म्हटलं चला घरामध्ये खणाचं फॅब्रिक अवेलेबल होतं, जे की मी पाठीमागं तुमच्यासोबत वेगवेगळे चौरंग आसन वगैरे शेअर करायची त्याच्यासाठी आणलेलं. आणि त्याच फॅब्रिकपासून मग म्हटलं चला तिच्यासाठी परकल पोलकं स्टिच करूया. तर ते झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल कशा पद्धतीने झालेलं आहे. घरातली कामं आवरली सकाळपासून, पटपट पटपट कामं झाली, करावं तर लाईटच गेली. काय लाईट आली नाही शेवटी. मग म्हटलं चला आता काहीतरी ऑप्शन शोधायला पाहिजे संध्याकाळच्या कार्यक्रमावरती. मग आम्ही चाललो आता, चल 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 चला, नको ते नंतर करणार. ते आई काकीचं ते लागलं का डोक्याला. आता जवळजवळ पावणे तीन वाजत आलेत आणि पावणे तीन वाजेपर्यंत लाईटीची वाट बघितली, लाईट काय आली नाही. मग म्हटलं चला आता काहीतरी संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी विहानसाठी आणि यशस्वीसाठी बनवलं पाहिजे. मग आता आम्ही निघलो शॉपमध्ये. हां बाळ काय, हो हो <laughs> बाळासारखे कपडे घालायचे तुला. तुला कार्डशीट पेपर आणले आम्ही. आता आता आम्ही संध्याकाळसाठी प्रोजेक्ट बनवणार दादाला आणि दीदीला.
आणि आम्ही क्ले पण.
तर या ठिकाणी सात वाजता कॉम्पिटिशनला सुरुवात होणार आहे. यशस्वी मॅडम आत्ता झोपल्यात, विहान जागा आहे, विहानला बाजूला खेळायला सांगितले. आणि मी इकडं आता त्या दोघांसाठी काहीतरी बनवते फॅन्सी ड्रेससाठी. आणि हे बनवताना व्हिडिओ शूट केला असता, पण झालं असं की लाईट गेली आहे सकाळपासून. सकाळी म्हणजे साडे अकरा पावणे बारापासून लाईट गेली. गुरुवारी लाईट जाते आमच्याकडं आणि लाईट गेल्यामुळं मला चार्जिंग नाही करता आली, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे शूट करू शकत नाही. मध्ये मध्ये मी दाखवेल मी काय बनवलेलं आहे.
चला तर मग मी आता पटकन बनवून घेते आणि बाळ उठायच्या आत मला हे बनवायचं आहे, म्हणजे टाईम लिमिट आहे, चांगलं पण बनवायचं आहे, बाळ उठायच्या आत बनवायचं आहे. खरं तर मला दोघांना विहानला संत ज्ञानेश्वर बनवायचं होतं आणि यशस्वीला आपले संत मुक्ताबाई बनवायचं होतं, पण लाईट गेल्यामुळे मी करून ठेवलं होतं, ते स्टिच करतच आहे ना. मग आत्ता खाली गेले आणि खाली जाऊन हे कार्डशीट पेपर घेऊन आले आणि आता याच्यापासून काहीतरी बनवणार आहे. प्राईज मिळण्यापेक्षा किंवा भरपूर काही मुलांकडून अपेक्षा करण्यापेक्षा ते पार्टिसिपेट होतात हेच खूप महत्त्वाचं आहे. बाकी मला काही त्यांच्याकडून जास्त अपेक्षा नाही, पण आता बनवून घेते आणि नंतर मग व्लॉग कंटिन्यू करते. तर सकाळची कामं अगदी घाईघाईत आवरून मी तो जो घागरा आहे तो स्टिच करायला घेतलेला, पण त्याची कटिंग करून झाली आणि लगेचच लाईट गेली आणि लाईटीची वाट मी तीन वाजेपर्यंत पाहिली, पण तीन वाजेपर्यंत काही लाईट आली नाही आणि सात वाजता तर कार्यक्रमाला सुरुवात होणार होती. आणि विहानचे बाबा तर घरी नव्हते, म्हणजे सकाळीच ते लवकर ऑफिसला गेलेले आणि रात्री पण ते उशिरा येतात खूप, तोपर्यंत शॉप क्लोज होतात. मग अशा वेळेस म्हटलं याच्यावरती काहीतरी सोल्युशन काढलं पाहिजे, कारण की मी जसं प्रत्येक वेळेस म्हणते, ज्यावेळेस आपल्यावरती संकटं येतात त्यावेळेस त्या संकटांनी खचून न जाता त्यातून पण काहीतरी आपण मार्ग काढला पाहिजे. त्याच पद्धतीने मग म्हटलं चला खण फॅब्रिक आहे तर ड्रेस स्टिच करूया, पण त्यात पण लाईटीने काही साथ दिली नाही. पण मग तरी म्हटलं चला लाईट नाही तर लाईट नाही, आपण काहीतरी दुसरं करूया. तर म्हणून मग मी पहिली शॉपमध्ये गेले विहान स्कूलमधून आल्यानंतर तीन वाजता आणि तीन वाजेपर्यंत लाईटीची वाट पाहिली, लाईट आली नाही. मग त्याच्यानंतर शॉपमध्ये गेलो, मग हा कार्डशीट पेपर आणला. मग कार्डशीट पेपर आणला तोपर्यंत डोक्यात काहीच नव्हतं काय बनवायचं आहे, पण मग नंतर विचार केला चला आपण सेव्ह गर्ल चाइल्ड याच्यावरती एक छानसा मॅसेज देऊ शकतो, कारण यशस्वी पण अजून लहान आहे, ती एकच वर्षाची आहे, अजून दीड वर्ष पण तिला कंप्लीट नाही आहे आणि तिला काही जास्त परफॉर्मन्स पण करता येणार नाही स्टेजवरती जाऊन. मग त्यापेक्षा आपण जर तिला अशा पद्धतीने एक छानसं पोस्टर तयार करून दिलं तर त्यातून एक छानसा संदेश देखील जाईल आणि तिचा पण पहिला स्टेज परफॉर्मन्स छान होईल. या हेतूनं मग मी हे पोस्टर बनवायला घेतलं. तर बघा मग त्याच्यावरती मी अशा पद्धतीने एका गर्लचं फेस ड्रॉ केला आणि तो ड्रॉ करण्यासाठी मी छोटीशी वाटी घेतली, कारण वेळ नव्हता एवढं स्केच वगैरे करत बसायला, त्याच्यामुळे एक छोटीशी वाटी घेतली. वाटीच्या साहाय्याने सर्कल ड्रॉ केला आणि वाटीच्या साहाय्याने त्या गर्लचे केस वगैरे पण ड्रॉ केले. आणि त्याच्यानंतर मार्कर पण मी आत्ता शॉपमधूनच विकत घेऊन आले आणि त्या मार्करच्या साहाय्याने अशा पद्धतीने आता मी ते आउटलाईन वगैरे करून घेत आहे. आणि हे जे मी सर्कल ड्रॉ केलेले आहे बा बाजूचे पिंक कार्डशीटवरती, ते देखील मी एका प्लेटच्या साह्याने सर्कल ड्रॉ केलेले आहेत. त्याचं कारण की वेळ कमी होता आणि कमीत कमी वेळेमध्ये मला हे पोस्टर बनवायचं होतं. त्यासाठी मग म्हटलं काय आयडिया करता येईल, तर अशा पद्धतीची प्लेट घेतली. प्लेटच्या साह्याने मध्ये एक सर्कल ड्रॉ करून घेतलं, त्याच्या बाजूने चार सर्कल ड्रॉ करून घेतले. मधल्या सर्कलमध्ये थोडंसं आतमध्ये सर्कल ठेवून अशा पद्धतीने चार सर्कल ड्रॉ करून घेतले. जसं की मी आता हे करायला घेतलं, सुरुवातीला तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं त्या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं आता मध्ये व्हाईट कलरचा आपल्याला सर्कल पाहिजे, तर मग हे सगळं कटिंग करून परत जोडत बसायला एवढा टाईम नव्हता. त्याच्यामुळे मधल्या सर्कलवरतीच एक व्हाईट कलरचा कार्डशीट पेपर त्याच मापाचा कट करून चिटकून दिला, जेणेकरून आपल्याला व्हाईट कलरच्या कार्डशीटला परत खाली चार सर्कल जोडायला जो वेळ लागणार होता तो वाचला. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरती जसं मी तुम्हाला आधी दाखवलं त्या पद्धतीने ड्रॉइंग करून घेतलं गर्लचं वगैरे. आणि त्याच्यानंतरचे चार बाजूचे सर्कल होते त्याच्यामध्ये सेव्ह गर्ल चाइल्ड याच्यावरती मॅसेज लिहिले पॉझिटिव्ह. तर बघा अगदी कमीत कमी वेळेत आपलं हे पोस्टर बनवून तयार झालेलं आहे. त्याची अजून कटिंग बाकी आहे, पण मी तुम्हाला दाखवते अंदाजे.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
त्याच्यानंतर तिचं पोस्टर बनवून तयार झालं आणि मग म्हटलं आता विहानला काहीतरी बनवायला पाहिजे. तर मग विहानसाठी मी तो ड्रेस घातला आणि त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बनवलं आणि त्याच्यानंतर त्याला चार पाच वाक्य बोलायला शिकवली. पण आता काय माहिती स्टेजवरती जाऊन म्हटलं तो बोलतोय की नाही, पण थोडंसं त्याच्याकडून प्रॅक्टिस पण करून घेतली आणि तो तिथे बोलला छान. आता बघूया स्टेजवर जाऊन तो कसा बोलतोय काय. आणि लहान मुलं आहेत, स्टेजवर जातात हेच आपल्यासाठी खूप आहे. जास्त अपेक्षा त्यांच्याकडून करणं चुकीचं आहे. फक्त थोडीशी स्टेज डेअरिंग यावी यासाठी मी त्यांना कुठल्याही स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी पाठवत असते. बाकी मला त्यांच्याकडून कुठलीही अपेक्षा नसते त्यांनी म्हणजे नंबरच मिळवावे किंवा खूपच छान करावं अशी कुठलीच अपेक्षा नस नव्हती मला त्यांच्याकडनं. नंतर यशस्वीचा जो पोस्टर बनवलेला तो पोस्टर वगैरे तिला मी गळ्यामध्ये घातला आणि त्याच्यानंतर टोपी वगैरे घातली. त्याचे फोटोज वगैरे मी वरती तू स्क्रीनवरती तुमच्यासोबत शेअर करेल. पण त्याचा व्हिडिओ वगैरे मला काढता आला नाही, कारण की दोघांना बघून त्यांना पुढं वगैरे पाठवायला मी एकटीच होते आणि मग त्याच्यामुळं स्टेजवरती मी गेल्यामुळं त्यांचे व्हिडिओ वगैरे मला काढता नाही आले. फोटो वगैरे मात्र समोर जे दादा वगैरे होते आमच्या ओळखीचे, त्यांनी खूप छान फोटोज वगैरे त्यांचे काढले आणि ते फोटो मी या ठिकाणी तुम्हाला शेअर करेल.
तर अशा पद्धतीने फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आज पार पडलं आणि सोबतच आम्ही अशा पद्धतीने कपड्यांची आयडिया केली घाईघाईत. आणि आपली यशस्वी तुम्हाला तर माहीतच आहे, एकच वर्षाची आहे आणि स्टेजवरती जाऊन ती बोलणार काय, तिला बोलता पण येणार नाही. मग त्याच्यासाठी तिला पोस्टर बनवून दिलं आणि त्या पोस्टरमधून संदेश देण्याचा प्रयत्न केला. जसं की जन्म द्यायला आपल्याला आई पाहिजे, राखी बांधायला पण आपल्याला बहीण पाहिजे, हट्ट पुरवायला पण आपल्याला मावशी पाहिजे, गोष्टी सांगायला आजी पण पाहिजे, पुरणपोळी भरवायला मामी देखील पाहिजे, जीवनाच्या सोबतीला वाटतं आपल्याला एकतरी मैत्रीण पाहिजे, बरोबर ना? मग आयुष्याच्या साथीला बायको पण पाहिजे असते. आणि हे सगळं अनुभव घ्यायला मुलगी तर वाचली पाहिजे, मुलगी तर जगली पाहिजे ना. तर अशा पद्धतीचा त्या पोस्टरमधून संदेश देण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून मग त्या पोस्टरवरती चार वेगवेगळे मॅसेज दिलेले आणि मध्ये दिलं होतं सेव्ह गर्ल चाइल्ड. म्हटलं चला तिला बोलता येत नाही तर ॲटलिस्ट त्या पोस्टरमधून देखील एक चांगला संदेश मिळेल. आणि तिचा हा पहिलाच स्टेज परफॉर्मन्स होता, तो देखील थोडासा काहीतरी वेगळा होईल. आणि हे सगळं करत असताना तिचा परफॉर्मन्स तर छान झाला, म्हणजे तिच्या मानाने, तिच्या एजच्या मानाने. आणि तिची एक आठवण पण राहिली की एवढ्या कमी वयामध्ये तिने काहीतरी करण्याचा प्रयत्न केला आणि तिने खूप छान एन्जॉय केला. या ठिकाणी मी गाण्याचा साऊंड वगैरे कमी केलेला, कारण कॉपीराईट पडतं यूट्यूबला, त्यासाठी. तिचा जो पोस्टरसोबतचा मेन परफॉर्मन्स होता तो मला शूट नाही करता आला, कारण मी तिच्यासोबत वरती होते, म्हणून मी त्याचे काही छो थोडेसे फोटो तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आणि बाकी तिने जो एन्जॉय केला आज कार्यक्रमामध्ये त्याचे थोडेफार व्हिडिओ मी शूट केलेले, ते तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर केलेले आहेत. तर दादाचा जो गॉगल होता तो तिने घेतलेला, दादाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बनवलेलं, त्यासाठी त्याला हा गॉगल लावलेला आणि तोच गॉगल तिने घेऊन घातलेला आणि ती मस्त एन्जॉय करत होती स्टेजवरती. आणि असंच जर आपण मुलांना लहानपणापासून जर स्टेजवरती पाठवलं तर त्यांच्यामध्ये देखील स्टेज डेअरिंग येते आणि ते पण थोडेसे धाडसी बनतात. म्हणजे आपण तर प्रयत्न करायचा मुलांना प्रत्येक गोष्टी शिकवण्याचा, शेवटी त्यांचा स्वभाव कसा आहे त्याच्यावरती किती कॅप्चर करायचं काय ते सगळं डिपेंड असतं. पण प्रयत्न करताना तर आपण प्रयत्न करत राहायचे, हार नाही मानायची. प्रत्येक आईवडील आपल्या मुलांना चांगल्याच गोष्टी शिकवत असतात, पण कधी कधी काय होतं लहानपणापासूनच काही मुलं हट्टी असतात आणि त्या पद्धतीने ते वागत असतात. मग त्यात आईवडिलांचा दोष नसतो, पण बऱ्याच वेळा भरपूर जण मुलांनी थोडीशी मस्ती केली तर आईवडिलांना दोष देत असतात. पण कुठलेही आईवडील आपल्या मुलांना कधीच वाईट गोष्टी शिकवत नसतात. प्रत्येक आईवडील आपल्या मुलांना चांगल्याच गोष्टी, चांगलेच संस्कार देण्याचा प्रयत्न करत असतात. आणि डिपेंड असतं, आजकालची मुलं पहिल्यासारखी नाही आहेत, खूप चंचल आहेत, अजिबात शांत नाही आहे. त्याच्यामुळे डिपेंड करतं मुलांनी ते किती गोष्टी घ्यायच्या आणि किती गोष्टी आपण शिकवल्याप्रमाणे करायच्या हे त्यांच्या त्यांच्या स्वभावावरती ठरतं. हे सगळं मी माझ्या अनुभवातून तुम्हाला सांगत आहे, कारण की मी माझ्या डेली रुटीनमध्ये प्रत्येक गोष्ट माझ्या मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करते, चांगल्या गोष्टींचं वळण लावण्याचा प्रयत्न करते, पण शेवटी ते किती घ्यायचं हे त्यांच्या स्वभावावरतीच अवलंबून आहे. असो असा होता आजचा आपला व्लॉग. खरं तर हा व्लॉग मला काल अपलोड करायचा होता, पण एडिटिंगला वेळच मिळाला नाही.